नमस्कार, मी डॉक्टर I S Pathan. आज आपण डॉक्टर रवींद्र साबळे आणि डॉक्टर माधुरी साबळे या दोघांची भेट घेत आहोत. भेट याच्यासाठी घेत आहोत आपण की यांचा मुलगा आदित्य साबळे यांना ऑल ओव्हर इंडियामध्ये यू पी एस सीमध्ये इंडियामध्ये ट्वेंटी वन रँक आणलेली आहे. यांच्यासाठी आपण दोघांना शुभेच्छा देतो आणि दोघांनाही मी विचारतो का तुम्ही आता हे आदित्यनं जे आपला अचीव गोल केलेला आहे याच्यासाठी तुम्हाला कसा मा- वाटते, त्याच्यासाठी तुम्ही काय बद्दल त्याच्याबद्दल काय सांगणार?
नाही, अं, खरं तर आमच्या आपल्या सर्व दर्यापूर, अमरावती, अकोला, सर्व विदर्भासाठी समजा ही खूप प्राऊडफुल मोमेंट आहे. यात अ, आमच्या मॅडमचं म्हणजे त्याच्या आईचं, अ, त्याच्या आजी आजोबाचं आणि सर्व मित्रपरिवारांच्या सदिच्छा यामुळं तो या स्टेजवर पोहोचला आणि त्याची स्वतःची जिद्द आणि चिकाटी आणि मेहनत.
डॉक्टर साहेब क्रिकेटचं म्हणत होते, त्याच्यात जास्त त्याचा करिअर होता का आता जे त्यांना केला याच्यात जास्त करिअर तुम्हाला वाटते?
नाही, माझ्या मतानुसार तर तो ज्या आता ज्या सेवेत चालला आहे सी ए पी एफमध्ये, त्या सेवेत त्याला जास्त स्कोपही आहे आणि त्याला त्याच्यात काम करायची जास्त संधी आहे. क्रिकेटपेक्षा माझा तरी प्रेफरन्स यू पी एस सीला, सी ए पी एफला नक्कीच जास्त आहे.
खूप चांगली गोष्ट तुम्ही सांगितली.
परत
आणि डॉक्टर साहेब, मी तुम्हाला परत विचारतो, खरंच अं, आई आणि बाबा हे भाग्यवान आहे, यांच्यासोबत यांचे आई वडील जे आहे यांना जे पुण्य केलेलं आहे तेच आपले लेकरं आहेत आणि आपल्या फॅमिलीत येतो. तर डॉक्टर साहेबांना खूप कष्ट केले. मी मी त्याला लहानपणापासून पाहतोय आदित्यला. आदित्यची खूप मेहनत आहे याच्यात. तर इथून आता याची जर्नी स्टार्ट होत आहे, याच्यावर तुम्ही अधिक काय विचार करणार का ते काय बनला पाहिजे, अधिक याच्यापेक्षा अधिक काय चांगला त्यांना अचीव केला पाहिजे?
त्याची स्वतःची इच्छा, सध्या आता सी ए पी एफमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्याचं, पण त्याची स्वतःची इच्छा सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये मुख्यतः I P S होण्याची त्याची खूप जास्त इच्छा आहे. आणि अजून त्याचं वय तेवीस वर्ष असल्यामुळे त्याच्याकडे अजून संधी आहे, त्याच्यामुळे तो त्यांनी त्या पुढच्या परीक्षा देऊन त्यात यश मिळवावे अशी आमची मनापासून इच्छा आहे.
परत डॉक्टर साहेब, आता तुम्हाला आता कसं वाटते दोघांनाही इथं आल्यानंतर, हे अचिव्हमेंट केल्यानंतर अं, काय वाटते? एवढे लोक भेटीला येतात तर कसं वाटते तुम्हाला आता?
नाही, खूप प्राऊड फील होत आहे एकदम, अ, असं खूप छान वाटतंय, कारण की एवढ्या लोकांच्या शुभेच्छा आणि अ, माझ्या कुटुंबाबद्दलची जी त्यांची आस्था आहे किंवा त्यांची हे आहे ते पाहून खरोखर मी भारावून गेलेलो आहो. तीन दिवसापासून कमीत कमी पंधराशे ते दोन हजार लोक इथे आले आणि त्यांनी मला शुभेच्छा दिला की दिल्या आणि काही बऱ्याचशा लोकांनी फोनवर सुद्धा शुभेच्छा दिल्या आणि भेटणारी मंडळी स्टील अजून सुद्धा सुरूच आहेत. मुंबईवरून, नागपूरवरून, दिल्लीवरून, जिथे जिथे माझे मित्र आहेत, जिथे माझं कुठे कुठे कॉन्टॅक्ट्स आहेत, त्या सर्वांनी मला फोनवर अ, शुभेच्छा दिल्या.
गन्ना का फन्ना चॅनल, श्री आमचे मित्र गणेश भाऊ साखरे यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला आमची मुलाखत घेतली त्याबद्दल आणि आम्हाला सदिच्छा दिल्या त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
एक गर्वाची दर्यापूरच्या मातीतला एक अभिमानास्पद गोष्ट अशी आहे की आज रवींद्र साबळे यांचा मुलगा हा इंडियात एकवीसव्या रँकमध्ये आला. पहिल्यांदा गाडगे महाराज शेणगावचे हे ते गाव त्या नावाने ओळखलं जात होतं, पण आज लोक विचारताना हे विचारतात की तुमचा मुलगा त्याच गाडगे महाराजच्या गावचा काय जिथे गाडगे महाराजचा जन्म झाला. असेच ते आदित्यजी साबळे यांची आता आपण थोडक्यात मुलाखत घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
शिक्षणाच्या बाबतीत मला एवढी माहिती नाही आहे. मी एक तर रँक भुलतो आणि खेळातला असल्यामुळे गन्ना का फन्ना चॅनल हे खेळातला आहे, त्याबद्दल मला माहिती नाही. मला असं वाटतं की तुम्ही कोणत्या रँकमध्ये पहिले आले, कुठले आले, हे सर्वस्व तुम्ही जर सांगितलं तर फार चांगलं होईल. आणि दुसरा विषय म्हणजे की आपल्याला क्रिकेटचं फार ज्ञान होतं, पण आपण क्रिकेटमधून इकडे कसे वळले हा पहिला प्रश्न माझा राहील तुम्हाला.
सगळ्यात पहिले मी U P S C C A P F पॅरामिलिटरीसाठी G exam असते त्या एक्झाममध्ये माझ्या पहिल्या अटेम्प्टमध्ये all India rank twenty one ही मी अचीव केलेली आहे. आणि दुसरा क्वेश्चन झाला की क्रिकेटबद्दल, तर अर्ली माझ्या लाईफमध्ये मी सातवीपासून क्रिकेट खेळणं चालू केलं एका चांगल्या प्रोफेशनल लेवलवर विदर्भ क्रिकेट असोसिएशनसाठी. आणि त्या अंडर फोर्टीन, सिक्स्टीन आणि नाईन्टीन कंटिन्युअसली विदर्भ क्रिकेट असोसिएशनसोबत जोडून राहिल्यामुळे अभ्यासात माझं बऱ्यापैकी दुर्लक्ष झालं, कारण की मॅक्सिमम टाईम माझा दिवसाचा क्रिकेटच्या प्रॅक्टिसमध्ये आणि त्या बॅ ओव्हरऑल मॅचेस खेळण्यामध्ये जायचा. पण ॲज डेस्टिनी डिझायर्स, दोन हजार एकोणीसमध्ये मला पाठीची एक इंजुरी झाली. त्या पाठीच्या इंजुरीमुळे मला माझ्या क्रिकेटचं जे करिअर होतं ते प्रॅक्टिकली विचार करून संपवावं लागलं आणि मला तेव्हापासून मला अभ्यास और अकॅडमिक्स हे जे करिअर आहे त्या करिअरबद्दल मला सिरियसली विचार करावा लागला. आणि दोन हजार एकोणीस नंतर वीसपासून जेव्हा मी सिरियसली अभ्यास करणं चालू केलं आणि हळूहळू हळूहळू या एक्झामबद्दल नवीन नवीन गोष्टी मला माहीत गेल्या, तसं तसं थोडा थोडा अभ्यास करून अराऊंड तीन वर्ष
तुम्हाला आता या गोष्टीमध्ये पस्तावा आहे का की क्रिकेटला प्राधान्य तुम्हाला द्यायचं होतं का हे जे सध्या परीक्षा पास झाले यामध्ये प्राधान्य द्यायचं होतं? इंटरेस्ट कशात होता?
क्रिकेटमध्ये ऑब्व्हियसली मला जास्त इंटरेस्ट होता, पण असं असतं की क्रिकेटही मला खेळायचं होतं तर ते एका चांगल्या लेवलवर खेळायचं होतं आणि जर माझी बॉडी मला सपोर्ट नाही करेन त्या लेवलवर जाईपर्यंत, तर क्रिकेट एका क्लब लेवलवर किंवा छोट्या लेवलवर क्रिकेट खेळण्यापेक्षा मी असा विचार केला की जर मी ती एक पर्टिक्युलर लेवल आहे जी मी स्वतः इमॅजिन केली होती लहान असताना, ती जर माझ्याच्यानी आता माझ्या डोळ्यासमोर अचीव होताना दिसत नाही आहे, तर प्रॅक्टिकली मी हा विचार केला की there are other fields की जिथे मी तेवढंच मोठं काहीतरी स्वप्न अचीव करू शकतो.
नाही, पण अपेक्षा भंग झाल्यानंतर एम पी एस सीचे मुलं सांगतात की बाबा आम्ही पंधरा पंधरा तास अभ्यास करतो, पण अपेक्षा भंग झाल्यानंतर शिक्षणात लक्ष केंद्रित करणे हे अशक्य प्राय गोष्ट तुम्ही शक्य कशी काय केली?
सिम्पल सिम्पल काही प्रिन्सिपल्स होते, काही हे गोष्टी होत्या जे मी फॉलो केल्या. पहिलं प्रिन्सिपल हेच होतं की आता माझ्याकडे चॉईस नाही आहे. खूप मेडिकल लाईन माझ्याच्याने सुटली, इंजिनिअरिंग लाईन माझ्याच्याने सुटली, तर उरलं जर माझ्याकडे काही हाती एक्स्ट्रॉर्डिनरी अचीव करायचं होतं, that was something related to public services, कारण की तेच ग्रॅज्युएशन नंतर चालू होतं. बाकीच्या सगळ्या गोष्टी ग्रॅज्युएशनच्या पहिलेच सुरू होतात.
नाही, तुमच्या घराण्यात तुमचे वड आप्पाजी डॉक्टर, तुमचे वडील डॉक्टर, तुम्हाला इन्स्पायर होऊन जे मुलं आता सध्या अभ्यास करू राहिले यांच्यासाठी तुम्ही काय सांगू शकता?
यांच्यासाठी मी हे सांगू इच्छितो की स्पोर्ट्स ही अशी एक फील्ड आहे जी आपल्या भारतीय समाजात त्या गोष्टीला खूप मान दिल्या नाही जात. स्पोर्ट्स थोड्यापैकी एक तासपर्यंतच लोकांनी लिमिटेड करून ठेवलेलं आहे. पण जे तुम्हीचा जे तुमचा प्रश्न होता की काय असं मला व्हॅल्यूज होता ज्या मोटिवेट केल्या की इतकं ड्रास्टिक चेंज करून या अभ्यासात फोकस करणं, तर या ज्या प्रिन्सिपल व्हॅल्यूज होत्या डेडिकेशनच्या, कन्सिस्टन्सीच्या, हार्डवर्कच्या, गेटिंग it done ज्या व्हॅल्यूज होत्या, त्या व्हॅल्यूज मी शिकलो क्रिकेटमध्येच. आणि विदाऊट क्रिकेट खेळल्या त्या प्रोफेशनल लेवलवर, त्या चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या कोचेसच्या अंडर जिथपर्यंत मी एक चांगला ह्युमन बिईंग नाही बनलो, तिथपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी एकदम चेंज करून वॉज खूप अशक्य होत्या या गोष्टी.
आता जे हे तुम्हाला श्रेय प्राप्त झालं याच्या मागे असे कोण लोक उभे राहिलेले आहेत की त्यांच्यामुळे हे सहज शक्य झालं?
हा, तीन खूप इम्पॉर्टंट लोकं आहेत. पहिले माझे वडील, ज्यांनी मोठं स्वप्न पाहणं हे लहानपणीपासूनच शिकवलं आणि मीडिओकर मिडिओक्रिटीला आमच्या फॅमिलीमध्ये पहिलेपासूनच व्हॅल्यू दिल्याने गेली. प्रॅक्टिकॅलिटी, मिडिक मिडिओक्रिटी या गोष्टीचं या गोष्टी युजली आमच्या फॅमिलीत फ्राउंड अपॉन होत्या, कारण की it is better की तुम्ही काहीतरी ग्रेट करता करता हारले रॅदर दॅन तुम्ही काही ग्रेट ट्रायच नाही केलं. आईकडून मी शिकलो की किती काही झालं तरी कन्सिस्टंट राहणं आणि एका ज्याला म्हणतात कासवासारखं कन्सिस्टंटली हळूहळू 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 आपल्या गोलकडे जात राहणं, अल्टिमेटली ते खूप ॲडअप होतं आणि अल्टिमेटली तुम्ही जिथे तुम्हाला पोचायचं असतं तिथं तुम्ही पक्के पोचता without any fear of being, म्हणजे काही पडायचं फिअर सोडून तुम्ही तिथे पोचता. आणि तिसरे म्हणजे माझे क्रिकेटचे कोच होते पटवाल सर, त्यांनी मला एक खूप हार्ड सर्कमस्टान्सेस त्यांनी माझ्या लाईफमध्ये क्रिएट केले मुद्दामून क्रिकेट करिअरच्या ड्युरिंग, की जेणेकरून मी मेंटली आणि फिजिकली खूप टफ बनत गेलो.
आता तुमचे हे यश प्राप्त केल्यानंतर तुम्हाला जे हे सत्कार भेटत आहेत यामुळे तुमचे वडील तर भारावून गेलेच, पण तुम्हाला कसं वाटतंय?
मला तेच वाटतं आहे की असं असतं की चार दिवसा पहिले जेव्हा रिझल्ट नव्हता आला तेव्हाही मी असंच होतो. आता रिझल्ट येऊन चार दिवसा पहिले मला कोणी सर म्हणायचं नाही आणि आता रिझल्ट आल्यावर प्रत्येक भेटलेला माणूस मला सर म्हणत आहे. तर मी त्या गोष्टीला एका जनरल गोष्टीसारखंच घेत आहे, जसं बड्डे विश करतात तसंच मी या गोष्टीला घेत आहे. कारण की जर मी या गोष्टीला जास्त आपल्यावर हावी येऊ दिलं तर मे बी ही गोष्ट will take a toll on my confidence and may turn it into over confidence. म्हणून मी या गोष्टीला खूप लाईटली घेत आहे.
दर्यापूरची माती अशी आहे की एखाद्याला डोक्यावर घेते आणि एखाद्याला डोक्यावर घेतलेल्याला खाली उतरवते.
बरोबर आहे.
हे असे कित्येक उदाहरणं आपली आहेत. पण तुम्हाला असं वाटलं नाही की हे दर्यापूरची माती खरंच प्रामाणिकतेने लोक तुम्हाला सदिच्छा द्यायला येतात?
मी हे दुसऱ्या दिवशीच मी हे गोष्ट रिअलाईज केली की लोक शुभेच्छा द्यायला येत होते, त्यांच्या डोळ्यात पाहून मला एक गोष्ट कळली की लोक हे खरोखर खूपच आनंदित आणि खूपच हॅपी होते माझ्या यशासाठी आणि फक्त दाखवायचं म्हणून किंवा सेल्फी काढायचं म्हणून किंवा फोटो काढायचं म्हणून नाही येऊन राहिले होते. एस्पेशली मी माझ्या मित्रांना श्रेय देतो, कारण की काही काही मित्र माझ्या जुन्या याच्यात भरपूर त्यांनी मला मदत केला, पण त्या मित्रांच्या मनात आणि त्या मित्रांचे जेव्हा फोन आले मला माझ्या रिझल्टनंतर आणि जेव्हा ते रिझल्ट आणि त्यांचे मी रिॲक्शन पाहिले, त्यांनी मला खरंच खूप खुशी दिली की ॲक्च्युली एवढ्या सगळ्या लोकांनी माझ्यावर भरोसा ठेवला होता की मी कधी ना कधी करेल आणि झाल्यावर त्यांना खूप भरपूर खुशी झाली.
हे होते आदित्य रवींद्रजी साबळे. दिलखुलासमध्ये त्यांनी मनातल्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्या गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मांडल्या. खरंच समाजात जेव्हा आपण जातो तेव्हा आई वडिलाला तुमच्याकडे किती शेती आहे, तुम्ही काय करता हे विचारत नाही, पण पहिले समाज तुम्हाला हे विचारते की तुमची मुलं काय करतात. पण आज रवींद्रजी साबळे यांना जेव्हा विचारलं जाईल तेव्हा तुमचा मुलगा काय करते, तेव्हा ते गर्वाने सांगतील की माझा मुलगा ही ही रँक पास झाला. त्यामुळेच आज लोक त्यांच्याकडे लोंढा वाढला सदिच्छा देण्याकरता. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर.